मित्रांनो, झोपडीत राहणारे असू दे अथवा बंगल्यात राहणारे असू दे, आई शेवटी आईच असते. जगद्गुरु तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे लेकराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आईला आपल्या लेकराचं कायम भलं व्हावं हीच एक अपेक्षा असते. तर आजचा vlog आहे एका अशा माऊलीचा जिचा मुलगा दुपारी 3 वाजता शेतात औषध मारायला आलाय आणि तिला घरात राहवलं नाही म्हणून ती त्या मुलाला औषध मारण्यासाठी पाणी देण्यासाठी आले. तर चला तर भेटूया आज या माऊलीला. घेतो द्या.
नको, जा दूर जा.
द्या इकडे घेतो.
नको रे, ये घे, ये घे.
बारके ही.
चल.
तसा त्यांचं त्याने औषध मारलं असतं की.
नाही, दोन घागरी पाणी आणून देऊ म्हणून आलो बाबा.
हा हा.
कोण इकडे येणार तर हाय का नाही, तुम्ही ऐकलेलं मला काय माहित.
हा हा हा.
तरी बी मी ना बघ येताना एक भरून आणले ह्या दोन सहा घागरी.
लांब आहे पल्ला यो.
हा.
लांब आहे. एकट्यानं काय काय करायचं एवढं होय, तेच की.
चारा त्यातनं यायच नाही.
तर मित्रांनो, आईच्या मायेचा आणि समुद्राच्या खोलीचा कधीच कोणी अंदाज लावू शकत नाही. तर आजचा vlog कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटू नवीन एका vlogमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.